वानखेडे आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या आमच्या मूळ गावी आलो असता आमचे मित्र मान्य श्री दयानंद सेठ यांच्या या शॉपला आम्ही व्हिजिट दिली. त्या ठिकाणी एक शॉप नसून एक कंपनी आहे. ती जयदीप फार्मा प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून यांनी या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहे, हा मोठा शेतकरी प्राधान्य एरिया आहे. या शेतकरी बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी जे जे त्यांना शेतीसाठी औषधी ना, शेती उपयोगी साहित्य या सर्वांचे
शेती उपयोगी साहित्य. या तुम्ही.
तर कंपनीचे स्पेशल हे
या ना मध्ये या सर.
त्यांचे डीलर आहे. कंपनीच्या माध्यमातून यांचा हा जो व्यवसाय आहे, आता आधीला एक शॉप म्हणून त्याला वापरता येईल आणि तो कंपनी थ्रू डायरेक्टमध्ये एजंट न टाकता, जेणेकरून शेतकऱ्यांना दोन पैसे कसे वाचतील आणि त्यांच्या जे परिवाराला कसं सहकार्य होईल या कंपनीच्या दृष्टिकोनातून मान्य श्री दयानंद सेठ व त्यांच्या परिवाराने व त्यांच्या मित्र कंपनीने ही एक योजना माध्यमातून शॉप सुरू केलेला आहे.
व्यवसाय.
तर मित्रांनो, आम्ही सर्व बघू लागलेलो आहे या आजूबाजू परिसरामध्ये एक अतिशय महापूर आणि ढगफुटी अशी सदृढ परिस्थिती झाली होती. त्यामुळं बऱ्याच शेतकरी राजा हा अतिशय दुःखात गेलेला आहे. हा काही सेलिब्रेट बनवण्याचा कार्यक्रम टाईम नाही आहे, परंतु आता जे आहे त्यामध्येच आम्हाला साजरा करावा लागणार आहे. तर आज मी सर्वप्रथम या सर्व देशातील नागरिकांना दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो की आपला दसरा चांगला आणि आनंदित जावो आणि आपल्या जीवनामध्ये चांगली भरभराटी येवो, आपल्या या देशामध्ये देशाला चांगल्या प्रकारचं स्वरूप इथे वाढो, अशा प्रकारची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आनंद वाटला दयानंद शेठ यांच्या दुकानामध्ये येऊन. त्यांनी हे शेतकऱ्यांसाठी चांगली योजना सुरू केली आणि या कंपनीच्या जयदीप फार्मर कंपनीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत होईल ती नक्कीच त्यांच्यासाठी फायदेमंद ठरेल. आणि येणाऱ्या काळामध्ये मी या सर्व भागातील नागरिकांना विनंती करतो की नक्कीच आपण या सिल्लोड रोडवरील दयानंद शेठ यांच्या दुकानावर जयदीप फार्मर या कंपनीच्या माध्यमातून जे शॉप सुरू केलेलं आहे त्यामध्ये आपण यावं आणि नक्कीच त्या जे बी सरकारच्या योजनाच्या माध्यमातून जे डिस्काउंटमध्ये तुम्हाला बरेचसे प्रोडक्ट इथं उपलब्ध आहे, त्या माध्यमातून आपण सहज इथं येऊ शकता. खरं तर चिंचोली लिंबाजी हे एक छोटंसं गाव होतं. त्या गावाला चांगलं शहराचं स्वरूप आणण्याचं काम या भागातील जे नागरिक आहे, या चिंचोलीचे व चिंचोली परिसरातील जे नागरिक आहे, त्यापैकी आमचे मित्र मान्य श्री रामकृष्ण पवार पाटील, माजी सरपंच चिंचोली लिंबाजी यांच्या माध्यमातून चिंचोली लिंबाजी चांगलं स्वरूप आणलंय. आता ही एक चिंचोली लिंबाजी नसून एक चिंचोली लिंबाजी नगरी तयार झालेली आहे. आणि या नगरीमध्ये आता आपल्याला छोटे छोटे सामान, शेतीविषयक सामान आपल्याला तालुक्याच ठिकाणी जायची गरज नाही, आपल्याला जिल्ह्याच ठिकाणी जायची गरज नाहीये, आपल्याला आपल्या गावापासून दूर जाण्याची गरज नाहीये. हजारो हेक्टर जमीन आमच्या चिंचोली लिंबाजी परिसरामध्ये आहे. नागापूर, करंजखेडा, दिगाव, शेलगाव अशा मोठा मोठा परिवार आमचा मोठा परिवार आहे. मोठे ज्या जवळपास 50-50 खेडे आमच्या चिंचोली लिंबाजी गावाला लागून आहे. आणि आपण बघू लागलेलं आहे, बरेचसे कृषीचे दुकान आहे इथं, बरेचसे तुम्हाला शेती उपलब्ध सामान इथं भेटू लागलेलं आहे. त्यातल्या त्यात आणि दयानंद शेठनं वाढ केली आणि चांगल्या प्रकारचा माल तुम्हाला कसं भेटेल, ज्या ज्या <clears throat> चांगला प्रोडक्ट कसं तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल, या माध्यमातून मागील बरेच वर्षापासून अभ्यास केला आणि त्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून माझा शेतकरी राज्याला दोन पैसे वाचून चांगला माल कसा भेटेल या दृष्टिकोनाने त्यांनी हा उपक्रम राबवणं सुरू केला. बरोबर आहे की नाही भाऊ? म्हणून माझी विनंती या भागातील शेतकरी बांधवांना की आपण एका वेळेस या जयदीप प्रोडक्ट कंपनीच्या माध्यमातून जे बी प्रोडक्ट आपल्याला शेतीविषयक भेटतील ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या संसाराला हातभार लावण्याचं काम करावा. आम्हाला इथं दयानंद शेठ साहेबांनी इथं बोलवलं, सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आमचे मित्र मान्य श्री प्रशांत शेठ देशमुख साहेब पत्रकार, या ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक, आमचे आशीर्वाद देणारे, त्यांचं सुद्धा आम्ही खूप खूप आभार मानतो. दसऱ्याचे त्यांनाही शुभेच्छा देतो. आमचे मित्र मान्य श्री रामकृष्ण पवार पाटील माजी सरपंच यांच्याही आशीर्वादाच्या माध्यमातून आम्ही या भागामध्ये कार्य करत राहतो. त्यांचं आमच्यावर डोक्यावर 100% हात आहे आणि अशीच आशीर्वादाची शिदोरी आपण आमच्या डोक्यावर राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.